कोनापुरे चाळ जय भीम तरुण मंडळ अध्यक्षपदी रविकांत वाघमारे यांची निवड. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास नाटेकर आणि आधारस्तंभ दिनेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली झाली उत्सव समिती पदाधिकाऱ्यांची निवड. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त कोनापुरे चाळीतील जय भीम तरुण मंडळ जयंती उत्सव समितीची वार्षिक बैठक संपन्न झाली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. जय भीम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास नाटेकर, आधारस्तंभ दिनेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीत यंदाच्या उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून रविकांत वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्ष सुमित बेरे, सचिव उल्हास मंजले, खजिनदार सिद्धलिंग शासम, कार्याध्यक्ष रोहित मेहत्रे, सहसचिव नरेश मेहत्रे, सहखजिनदार संकेत बेरे, व्यवस्थापक सक्षम बाईमनी, लालू नाटीकर असे विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी रवी आसादे, विजय सोनवणे, प्रशांत बनसोडे, प्रकाश बाईमनी, रमेश बेरे, बाबू शासम, प्रवीण नाटेकर, रोहित नाटेकर आदी उपस्थित होते.